नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अठरा महिन्यांची थकबाकी या दिवशी खात्यात जमा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कोरोना महामारीच्या काळात केंद्र सरकारने घेतलेल्या आर्थिक निर्णयाचे पडसाद आजही उमटत आहेत. जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांचा महागाई निवृत्ती वेतन स्थगित करण्यात आला होता. या अठरा महिन्यांच्या कालावधीतील थकबाकीची रक्कम अद्याप कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. मात्र आता या संदर्भात नवीन वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संघटना गेल्या दोन वर्षापासून या थकबाकीच्या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करत आहेत. विशेषतः केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणेच्या राष्ट्रीय परिषदेचे सचिव श्री शिवगोपाल मिश्रा यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या संदर्भात विनंती केली आहे. कामगार संघटनेचे प्रमुख मुकेश सिंह यांनीही अर्थमंत्र्यांना पत्र लिहून कर्मचाऱ्यांच्या मागणीला पाठिंबा दर्शवला आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर डीए थकबाकीबाबत सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी होती की आठवा वेतन आयोग स्थापन करावा, जी मोदी सरकारने मान्य केली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आशावाद निर्माण झाला आहे की सरकार डीए थकबाकी थकबाकीबाबतही सकारात्मक भूमिका घेईल. थकबाकीचे आर्थिक महत्त्व. विविध वेतन श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना थकबाकीपोटी मिळणारी रक्कम. स्तर एक श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अकरा हजार आठशे ऐंशी ते सदतीस हजार पाचशे चौपन्न रुपये. उच्च श्रेणीतील स्तर तेरा कर्मचाऱ्यांना एक पॉईंट तेवीस लाख ते दोन पॉईंट पंधरा लाख रुपये. सरासरी प्रति कर्मचारी दोन लाख रुपयापर्यंत लाभ अपेक्षित. मात्र या मागणीला काही अडचणीही आहेत. लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले की कोविड एकोणवीस महामारीमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर झालेला नकारात्मक परिणाम लक्षात घेता थकबाकी देणे सध्याच्या परिस्थितीत व्यवहार्य नाही. तरीही कर्मचारी संघटनांचा विश्वास आहे की सरकार त्यांच्या हिताचा विचार करेल. थकबाकी मिळण्याची प्रक्रिया. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये डीए थकबाकीचा मुद्दा समाविष्ट असण्याची शक्यता. सरकारी तिजोरीवरील आर्थिक भार विचारात घेऊन टप्प्याटप्प्याने थकबाकी देण्याचा पर्याय. कर्मचारी संघटनांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा. या निर्णयाचे महत्त्व. लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक लाभ, कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीत वाढ होऊन अर्थव्यवस्थेला चालना, सरकारी कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावण्यास मदत. माध्यम सूत्रांकडून मिळणाऱ्या माहितीनुसार यावर्षी डीए थकबाकीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. कर्मचारी संघटनांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि आठव्या वेतन आयोगाची स्थापना यामुळे सरकार सकारात्मक भूमिका घेईल अशी अपेक्षा आहे.
कोरोना काळात घेतलेल्या आर्थिक निर्णयाचा फेरविचार करून केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करेल अशी अपेक्षा आहे. अठरा महिन्यांच्या डीए थकबाकीबाबतचा निर्णय झाल्यास त्यांचा फायदा केवळ कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर एकूणच अर्थव्यवस्थेला होईल. सध्याच्या महागाईच्या काळात ही थकबाकी कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ठरेल. कर्मचाऱ्यांनी धैर्य ठेवून सकारात्मक निर्णयाची वाट पाहणे गरजेचे आहे. सरकारने घेतलेला निर्णय देशहिताचा विचार करून आणि आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन असेल याची खात्री बाळगावी. या दरम्यान कर्मचारी संघटनांनी आपला पाठपुरावा सुरू ठेवणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.